खरं म्हणजे निवडणुका 20 नोव्हेंबरला झाल्या, 23 नोव्हेंबरला निकाल झाला आणि 24 तारखेला लगेच तातडीनं मुंबईला हजर राहावं लागलं. 2-3 दिवस कॅम्पमध्ये राहिल्यानंतर परत एक 2 दिवस या ठिकाणी गेल्यानंतर 20 दिवस जवळपास मी अधिवेशन आणि एकंदरीतच राज्याच्या मंत्रिमंडळ विस्ताराच्या संदर्भात बाहेर असल्यामुळं निवडणुकीच्या काळामध्ये जे काही आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि त्यानंतरची भूमिका स्पष्ट करू शकलो नाही, त्यासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलं. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. खरं म्हणजे यावेळची निवडणूक काही वेगळीच होती आणि कोल्हापूर उत्तर मतदारसंघाची निवडणूक ही लक्षवेधी ठरली. संपूर्ण राज्यामध्ये लक्षवेध असणारी ही निवडणूक होती, कारण सुरुवातीलाच लाडक्या बहिणींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असताना एक है तो सेफ हेचा नारा दिला गेला आणि ज्या पद्धतीनं लोकसभेला निगेटिव्ह नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला गेला, संविधानाच्या विषयी असेल, मुस्लिम समाजामध्ये असेल, तो कुठेतरी मागे पडल्याचं चित्र स्पष्ट झालं आणि महायुती सत्तेवर येणार हे त्याच वेळेस स्पष्ट झालं होतं. पण माझ्या मतदारसंघाचा खास करून उल्लेख केला गेला तर त्या ठिकाणी विद्यमान आमदार जयश्रीताई जाधव यांनी शिवसेनेत प्रवेश केला. काँग्रेसच्या उमेदवार सन्माननीय मधुरिमा राजे यांनी आपली निवडणुकीतून माघार घेतली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मराठा महासंघाचे उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी मला जाहीर पाठिंबा दिला. त्याचबरोबर माजी आरोग्यमंत्री आणि ज्यांनी CPRच्या विकासामध्ये मोठा सहभाग ज्यांचा होता असे दिग्विजय खानविलकर साहेब यांच्या धर्मपत्नी आणि त्यांचे चिरंजीव यांनी देखील पाठिंबा या ठिकाणी महायुतीला दिला. एकंदरीतच जर पाहिलं तर मी सुरुवातीलाच म्हणायचो की महायुतीच्या 10च्या 10 जागा या ठिकाणी कोल्हापुरातील निवडून येतील आणि या सगळ्या गोष्टीला बळकटी आली या सर्व कारणांमुळं. त्याचबरोबर आपल्या सर्वांचं सहकार्य देखील तेवढं होतंच, त्याबद्दल मी देखील आपले सर्वांचे आभार व्यक्त करतोय. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे निवडणुका आता अतिशय वाईट परिस्थितीतून किंवा अतिशय वाईट टीकात्मक सुरू आहे, त्याचा मी निषेध करतो. माझ्यावर अनेक खालच्या दर्जाच्या टीका करण्याचा प्रयत्न विरोधकांनी केला, म्हणजे त्याला पाठिंबा कोण होतं, त्यांच्या पाठीशी कोण होतं हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. निवडणुका म्हणल्यावर काहीतरी एक मर्यादा पाळल्या गेल्या पाहिजेत, या भूमिकेतून आम्ही ही निवडणूक लढली. विकासावर बोला असं आमचं म्हणणं असताना विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं फक्त आणि फक्त वैयक्तिक टीकाहीन दर्जाच्या खालच्या दर्जाच्या टीका करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि खऱ्या अर्थानं जनतेनं त्यांना त्यांची जागा दाखवली, मतदारांनी त्यांची जागा त्यांना दाखवली.